मध्यरात्र उलटून गेली होती. नागपूरच्या नंदनवन भागात राहणारी लोक निवांत झोपलेली. घड्याळात 3 वाजल्याचे ठोके पडून थोडाच वेळ झाला होता आणि अचानक या भागातल्या डॉक्टर नंदा सार्वे यांच्या घरातून एका मुलीच्या ओरडण्याचा आवाज आला. तसा शांत भाग असल्यानं रात्रीच्या वेळी एका मुलीचं जीवाच्या आकांतानं ओरडणं ऐकून लोकांनी लागलीच डॉक्टर सार्वे यांच्या घराकडे धाव घेतली. डॉक्टर सार्वे यांच्या घरात भाड्यानं 2 तरुण राहायचे, बालाजी आणि पवन. यातला पवन घराच्या मागच्या दाराने बाहेर पडत होता, पण पळून जाण्यासाठी नाही, तर बेडरूमचं दार उघडण्यासाठी दुसरा कुठला मार्ग सापडतो आहे का हे बघण्यासाठी, कारण मुलीच्या ओरडण्याचा आवाज हा त्या बेडरूममधूनच येत होता. शेवटी सगळ्यांनी प्रयत्न केल्यावर हे दार उघडलं आणि समोरचं दृश्य बघून सगळ्यांनाच धक्का बसला. या बेडरूममध्ये एक तरुण रक्ताने माखलेल्या अवस्थेत होता, तर त्याच्या शेजारी एक तरुणी होती. तिच्याही अंगावर जखमा होत्या. रक्तबंबाळ होऊन निपचित पडलेला तरुण होता बालाजी कल्याणे, तर अंगावर जखमा असलेली तरुणी होती Rati Deshmukh, बालाजीची मामे बहीण. बालाजीने आपल्यावर हल्ला केला आणि नंतर स्वतःला संपवलं असं ती ओरडून ओरडून सांगत होती. पोलीस आले, बालाजीचा मृतदेह ताब्यात घेण्यात आला, रतीला ॲडमिट करण्यात आलं आणि पोलीस तपासात उलगडलं कारण आणि एक सत्य, भावाने बहिणीवर नाही, बहिणीने भावावर केलेले वार आणि एक वेल प्लॅन्ड खून. नागपूरच्या नंदनवनमध्ये नेमकं काय घडलं, बहिणीचा बनाव कसा उघड झाला, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय, तुम्ही पाहताय bolbhidu. साधारण 6 महिन्यांपूर्वी बालाजी कल्याणे हा 27 वर्षांचा तरुण नागपूरच्या नंदनवन भागात राहायला आला. बालाजी हा मूळचा नांदेडचा. तो इथं पवन ताडे या त्याच्या रूममेट सोबत राहायचा. पवन मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करायचा, तर बालाजी पोलीस भरतीची तयारी करत होता. दोघेही नांदेडचे. ही घटना घडली गुरुवारी 4 डिसेंबरच्या मध्यरात्री. तेव्हा पवन किचनमध्ये झोपला होता, तर बालाजी बेडरूममध्ये. त्या रात्री घरात अजून एक व्यक्ती होती, डॉक्टर Rati Deshmukh, बालाजीची मामे बहीण. रतीसुद्धा नांदेडचीच. ती नागपूरमध्ये BMSचं शिक्षण घेते. तिचं स्वप्न आहे डॉक्टर बनायचं. ते राहायला नंदनवन कॉलनीच्या श्यामधाम मंदिराजवळ. पण रती आणि बालाजी 4 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. मुळात रती नागपूरला शिकायला आल्यानंतरच बालाजी नांदेडवरून नागपूरला आला होता. रतीच्या जवळ राहता येईल, तिला भेटता येईल हे त्याच्या डोक्यात होतं आणि व्हायचं सुद्धा तसंच. हे दोघं भेटायचे. रती अनेकदा भेटायला बालाजी कल्याणेच्या रुमवर यायची. बुधवारी संध्याकाळी ती आली आणि रात्री तिथेच थांबली आणि त्याच रात्री त्या खोलीत घुमला तिच्या ओरडण्याचा आवाज. 4 वर्षांचं रिलेशनशिप असल्यानं बालाजीने रतीकडे लग्नाचा तगादा लावला होता, पण ती लग्न न करण्यावर ठाम होती. तिचं म्हणणं होतं, तुझ्याकडे अजून साधी नोकरी नाही, मग मी तुझ्याशी लग्न कसं करू? तिचा स्पष्ट नकार ऐकून बालाजीला राग यायचा आणि यावरून या दोघांमध्ये भांडण सुद्धा व्हायचं. बुधवारी रात्री सुद्धा या दोघांमध्ये पुन्हा याच विषयावरून भांडण झालं. पुन्हा एकदा बालाजीने लग्नाचा तगादा लावला, पुन्हा एकदा रती नाही म्हणाली. पण यावेळी रतीचा सुद्धा पारा चढला. तिने बालाजीला स्पष्ट सांगितलं की जर तुला माझ्याशी लग्न करायचं असेल तर माझ्या वडिलांशी बोल आणि त्यांच्याकडून परवानगी घे. रतीच्या कुटुंबियांचा या दोघांच्या नात्याला आणि लग्नाला विरोध होता. ही गोष्ट बालाजीला सुद्धा माहीत होती, पण तरीही त्यानं रागाच्या भरात रतीच्या वडिलांना म्हणजेच आपल्या मामाला फोन लावला आणि लग्नाचा विषय काढला.
नोकरी नसताना मुलीचं लग्न कसं लावून देऊ असं म्हणत बालाजीच्या मामाने लग्नाचा विषय धुडकावून लावला. साहजिकच दोघांमधला वाद आणखी चिघळला. पण दोघं झोपले आणि रात्री 3च्या सुमारास आवाज घुमला रतीच्या ओरडण्याचा. बेडरूममधून तिच्या ओरडण्याचा आवाज यायला लागल्यानंतर पवनने दार वाजवायला सुरुवात केली. बेडरूमचं दार आतून लावलेलं आणि रती ओरडत असली तरी दार मात्र उघडत नव्हती. त्यामुळे दार उघडण्याचा आणखी कुठला मार्ग आहे का हे पवन बघत होता. पण तोवर रतीचा आवाज वाढत गेला. अशातच आजूबाजूचे लोक, घर मालक सगळेजण जमले. सगळ्यांनी दार वाजवायला सुरुवात केली आणि रतीने दार उघडलं तेव्हा बालाजी रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. रतीने सांगितलं की लग्नाच्या मागणीवरून वाद झाला, त्याने आपल्यावर वार केले आणि त्यानंतर त्याच चाकूने स्वतःला संपवलं. या दोघांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं. लग्नाला नाही म्हणली म्हणून आत्ते भावानेच मामे बहिणीला संपवल्याचं म्हणत या घटनेची जोरदार चर्चा सुरू झाली. इकडे पोलिसांनी तपास सुरू केला. बालाजीच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं. हॉस्पिटलमध्ये असलेल्या रतीची चौकशी करण्यात आली आणि या सगळ्या प्रकरणातला बनाव समोर आला. हा बनाव समोर येण्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला बालाजीचा पोस्टमार्टम रिपोर्ट. त्याच्या अंगात चाकूच्या 4 खोल जखमा होत्या, तर छातीजवळ 2 छोट्या जखमा. जर त्यानं स्वतःला संपवलं असतं तर त्याला इतक्या खोल जखमा होणं साहजिकच अवघड होतं. तेही एखादी खोल जखम ठीक होती, पण एवढ्या जखमा होणं शक्यच नव्हतं. इथंच पोलिसांना संशय आला. पोलिसांनी रतीकडे चौकशी केली तेव्हा तिनं पोलिसांना सांगितलं, बालाजीनं माझ्यावर चाकूनं हल्ला करून स्वतःवर सुद्धा हल्ला केला आणि त्यात तो जखमी झाला. पण पोलिसांना तिच्या उत्तरात काहीतरी विसंगत वाटत होतं. त्यात तिचा मोबाईल चेक केला तेव्हा त्यातले फोटो, मेसेज, कॉल लॉग असा सगळा डेटा डिलीट केलेला होता. पोलिसांना आणखी एक लिंक लागली. गुरुवारी बालाजीचा मृत्यू होण्याआधी त्याने रतीच्या वडिलांना फोन करून एक अल्टिमेटम दिला होता. जर आमचं लग्न झालं नाही तर माझ्या मरणासाठीच तुम्हाला नागपूरला यावं लागेल. संशयाच्या सगळ्या सुया रतीकडे जात होत्या. ही गोष्ट हेरून पोलिसांनी तिची उलट तपासणी केली आणि रती सापडली. तिने बालाजीचा खून केल्याची कबुली दिली. बुधवारी रात्री या दोघांमध्ये लग्नाच्या कारणावरून भांडण झालं. त्यानंतर रतीने आपल्या जवळच्या चाकूने बालाजीवर पूर्ण ताकद लावून वार केले. पूर्ण शरीरावर वार झाल्यानंतर बालाजी जमिनीवर कोसळला. हे बघून तिने स्वतःवर वार करून घेतले आणि मग आरडाओरडा करायला सुरुवात केली. आपल्या मोबाईलमधला डेटा तिने आधीच डिलीट केला होता. मग बालाजीचा रूममेट आणि आजूबाजूची लोकं जमा झाल्यानंतर तिने बालाजीने आपल्याला मारून स्वतःला संपवलं असा बनाव रचला. पण पोलिसांनी शिताफीने सगळा बनाव उघडा पाडला. बालाजीचा भाऊ ऋषिकेश कल्याणीच्या तक्रारीनुसार नंदनवन पोलिसांनी रतीवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. पण ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्यानं तिला अटक झालेली नाही. पण मामे बहिणीनं लग्नाच्या मुद्द्यावरूनच आत्ते भावाला संपवलं हे प्राथमिक तपासात तरी समोर आलंय. पण या प्रकरणाचं पूर्ण कोडं उलगडलं आहे का? तर उत्तर आहे नाही. पोलीस या प्रकरणात लव्ह ट्रँगलच्या बाजूने सुद्धा चौकशी करतायत. सोबतच रतीला तिसऱ्या कुठल्या व्यक्तीने, खास करून कुटुंबातल्या कुठल्या व्यक्तीने मदत केली का या दिशेनं सुद्धा तपास सुरू आहे. कारण बालाजीने रतीच्या वडिलांना अल्टिमेटम दिला होता आणि त्यानंतर एका रात्रीत रतीने त्याची हत्या केली. त्यात पोलिसांना तपासात तिच्या बॅगमध्ये आणखी एक चाकू सापडलाय. बालाजीचा खून झाला त्या रात्री त्याच्या रूमवर येताना तिने 2 नवीन चाकू खरेदी केले होते. म्हणजेच हा भांडण झाल्याच्या, लग्नाला नकार दिल्याच्या रागातून नाही तर आधीच ठरवून केलेला खून होता याबद्दलचा संशय पोलिसांना आहे. त्यात पोलीस भरतीची तयारी करणारा बालाजी कल्याणे अंगपिंडाने मजबूत होता, त्यामुळे त्याला संपवणं, त्याच्या छातीत चाकूने वार करणं हे एकट्या रतीला कसं शक्य झालं याबद्दल सुद्धा पोलिसांना शंका आहे. काही माध्यमांनी पोलीस सूत्रांच्या आधारे दिलेल्या माहितीनुसार बालाजीला मारण्याआधी गुंगीचं औषध देण्यात आलं असावं असा संशय आहे. त्यामुळे बालाजीच्या खोलीत असलेले घरातल्या लोकांचे आणि बाहेरच्यांचे DNA samples, fingerprints घेऊन त्या माध्यमातून शोध सुरू आहे. सोबतच रतीला तिच्या घरातल्यांपैकी कोणी भेटायला आलं होतं का, तिच्याशी कोणी फोनवर बोलत होतं का याचाही तपास सुरू आहे. त्यानंतर उलगडेल मामे बहिणीनं आत्ते भावाच्या केलेल्या खुनाचं, नागपूरच्या खोलीत घुमलेल्या ओरडण्याच्या आवाजाचं सत्य.